तर Nashik मध्ये तणावपूर्ण परिस्थिती निर्माण झाली. यावेळेस नक्की काय घडलं Nashik मध्ये एक नजर टाकूयात. तर सकल हिंदू समाजाकडून बंदची हाक देण्यात आली होती. बांगलादेशातल्या हिंदूंवरील अत्याचाराविरोधात हा मोर्चा नियोजित होता. भद्रकाली परिसरात दुकाने मुसलमानांनी बंद केली नाहीत. मुसलमानांनी दुकाने बंद न केल्यामुळे आंदोलकांनी त्यांना विनंती केली दुकानं बंद करण्यासाठी. नमाज पठण करून रस्त्यावर उतरलेल्या जमावाने आंदोलकांवरच हल्ला केला. मुसलमानांच्या हल्ल्यात आंदोलक जखमी झाले. संघर्षात वाहनांची तोडफोड करण्यात आली आणि भाजपा आमदाराचं फलक फाडलं.